नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण एकदम झटपट आणि गावरान हेल्दी सगळ्यांच्या आवडीची, अगदी कोणाला आवडणार नाही असं कोणीसुद्धा म्हटणार नाही, इतकी छान आपण अगदी झणझणीत म्हटलं तरी चालेल थाळी बघणारे. रोज गोड गोड खाऊन कंटाळा आलेला असतो किंवा तेलकट आपल्याला नको असतं, अशा वेळेस साधं काहीतरी आपल्याला पाहिजे नसतं, पण एकदम पोट भरेल आणि अगदी तोंडाची चव वाढवेल असं काहीतरी आपल्याला जेवणामध्ये पाहिजे नसतं. तर चला आजची थाळी अगदी सगळ्यांसाठी लागू होते, तर पटकन रेसिपीकडे वळूया. तर इथे आपण उडदाची आमटी बनवून घेणार आहे. उडदाच्या आमटीला काही ठिकाणी उडदाचं घुटंसुद्धा म्हटलं जातं. एक वाटी डाळ घेतलेली, स्वच्छ धुवून घ्यायची, त्यामध्ये पाणी घालून अर्धा चमचा मीठ घालून डाळ ढवळून घ्यायची आणि कुकरला आपल्याला अगदी नऊ दहा शिट्ट्या होईपर्यंत शिजून घ्यायची, कारण उडदाची डाळ ही कडक असते आणि शिजायला फार तिला वेळ लागतो. तर इथे डाळ शिजायला लावलेली आहे, तोपर्यंत आपण वाटण करून घेणार आहे. उडदाची डाळ म्हटली की तिला कांदा, टोमॅटो किंवा खोबरं वगैरे काही घालायचं नसतं, फक्त आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, जिरे आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर भरपूर घालायची असते आणि ते आपल्याला हिरवं वाटण बनवून घ्यायचं असतं. अगदी काही ठिकाणी उडदाची आमटी ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण आपल्या पुणेरी भागामध्ये जर म्हटलं तर उडदाची आमटी अगदी हिरवी असंच हिरवं वाटण बनवून केली जाते. तर इथे आपलं हिरवं वाटण बनवून तयार झालेलं आहे. तोपर्यंत आपली डाळ शिजून कुकरसुद्धा गार झाला होता. नंतर ना डब्बा कुकरमध्ये काढून घेतलेल्या डाळी बसे शिजले गेलेले. कधी कधी काय होतं, डाळ आणि पाणी एक वेगवेगळं होतं, असं होऊ नये आणि एकसंघ डाळीला यावा म्हणून आपल्याला डाळीला थोडंसं मिक्सरला फिरून घ्यायचं, म्हणजे डाळीचा चांगला असा गरगोट तयार होतो आणि आमटीसुद्धा व्यवस्थित बनली जाते. तर मिक्सरला थोडीशी आपण डाळ फिरवून घेतलेली आहे. त्यानंतर ना मस्त असं तडका देऊन घेणार आहे. कढईमध्ये पळीभर आपल्याला इथे तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरी मोहरी घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि केलेलं हिरवं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यामध्ये आपल्याला दुसरा कोणताही मसाला यामध्ये घालायचा नाही आहे, कढीपत्ता घालायचा आहे फक्त आणि कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. हळद, हिंग याच्या व्यतिरिक्त यामध्ये कोणताच मसाला लागत नाही. सगळ्यात सोपी आमटी म्हटलं तर उडदाची आमटी म्हणायला काहीच हरकत नाही, कारण इथे कोणताही मसाला लागत नाही, कांदा टोमॅटो लागत नाही, जास्त मेहनत लागत नाही आणि खायलासुद्धा एकदम चविष्ट चविष्ट असते, पौष्टिक असते आणि अगदी भाकरीबरोबरसुद्धा भाकर चोरून खायला तर अति उत्तम लागते. हळद घालून घेतलेले आहे आणि तेल सुटेपर्यंत आपण मसाला चांगला परतून घेतलेला आहे. गरगट केलेली डाळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता शक्यतो ना उडदाचं घुटं म्हटलं किंवा आमटी म्हटलं तर ती जास्त पातळ नसते किंवा जास्त घट्टही नसते, तर अशी मिडियम असते, जशी आपल्याला भाकर चुरूनसुद्धा खाता आली पाहिजे. कोथिंबीर घालायची आणि अंदाजानुसार आपल्याला शक्य वाटलं तर चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि खळखळून अशी आपल्याला आमटीला इथे उकळी काढून घ्यायची. उकळी आली ना तरी आमटी आपल्याला अगदी पाच सहा मिनिटभर अशी उकळती ठेवायची, म्हणजे मसाला व्यवस्थित शिजला जातो आणि डाळसुद्धा व्यवस्थित मिक्स होते. तर इथे झाली आपली आमटी उडदाची हिरवीगार अशी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आपण सुकी भाजी म्हणून फरसबीची भाजी बनवून घेणार आहे. अगदी आपल्या शेतकरी असल्यामुळे प्रत्येकाच्या शेतामध्ये एकदा दसरा संपला की तिची लागवड तयार चालू होते किंवा दिवाळ दिवाळीसुद्धा लावली जाते. तर फरसबी खायला अगदी पौष्टिक असते आणि हेल्दी असते. तर इथे मी फरसबी सुरीने अशी पटापट चिरून घेतलेले आहे. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर इथे लागणार आहे. तेल घालून गरम झालं की जिरी मोहरी घालायची आणि कांदा आपल्याला इथे चांगला परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर ना टोमॅटो आपल्याला यामध्ये घालायचा. हळद, हिंग, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि आपला जो मिक्स मसाला घरगुती मसाला असतो ना तो इथे अर्धा अर्धा चमचा घातलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मसाला चांगला इथे परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला फरसबीच्या ज्या शेंगा आपण कट करून घेतलेल्या आहे त्या इथे घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. सगळ्या शेवटी चवीप्रमाणे मीठ आणि छोटी वाटीभर आपल्याला ना यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे शिजण्यासाठी आणि झाक व्यवस्थित हलवून घेतलेले. झाकण घालून आपल्याला दहा मिनटं वाफेवरती आपल्याला फरसबी चांगली शिजून घ्यायची. दहा मिनटानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, इथे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर कच्चा शेंगदाण्याचा कूट न घालता शेंगदाणे हलकेसे असे गवळे गवळे भाजून घ्यायचे आणि त्याचा कूट बनवून आपल्याला यामध्ये आपल्या आवडीनुसार कमी जास्त करून तुम्ही इथे घालू शकता. थोडीशी भाजी आणखी सुकी होऊन द्यायची आणि मग आपल्याला ही गॅस बंद करायचा आहे. जास्त पातळ ठेवली तर फरसबीची भाजी ही पानचट लागते, म्हणून आपल्याला इथे सुकी करून घ्यायची. फ भाजी बनवून तयार झालेले. त्यानंतर ना उडदाची आमटी म्हटलं की आमच्याकडे मिरचीचा ठेचा बनवला जातो त्याबरोबर खाण्यासाठी, म्हणजे तोंडी लावण्यासाठी. तर मी इथे मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. तिखटवाल्या मिरच्या असल्यामुळे मी इथे मिरच्या थोड्याशा घेतलेल्या, अशा मोडून घ्यायच्या, स्वच्छ धुवून कोरड्या करायच्या आणि मग अशा अर्धा अर्धा मोडून घ्यायच्या. लसूण मात्र यामध्ये भरपूर घालायचा. तेल गरम केलं, त्यामध्ये जिरी, हिरव्या मिरची आणि लसूण घालून घ्यायचा. थोड्याशा परतल्या की आपल्याला मॅचरच्या सहाय्याने किंवा तांब्याने आपल्याला याला चांगलं घष्टून घ्यायच्या आणि त्यानंतर थोडीशी कोश कोथिंबीर यामध्ये घालून अगदी एक अर्धा मिनिटभर आपल्याला परत एकदा परतून घ्यायच्या. जास्त परतायच्या नाही, नाही तर ठेचा एकदम कोरडा फडफडीत होतो. थोडासा वलसर ठेवायचा. ठेचा बनवून तयार झालेला आहे. आता इथे भात घे तांदूळ घेतलेले आहे. एक वाटीभर तांदूळ घेऊन आपल्याला स्वच्छ धुवून भात लावून घ्यायचा. तीन ते चार शिट्ट्या केल्या की भातसुद्धा कुकरला अगदी पटकनी होते. चवीप्रमाणे मीठ घातलेले आहे आणि तांदूळ थोडंसं ढवळून घेतलेले आहे आणि कुकरमध्ये डबा ठेवून तीन चार शिट्ट्यांमध्ये भात आपला बनवून तयार होईल. तोपर्यंत आपण इथे गरमागरम भाकरी बनवून घेणार आहे. मिरचीचा ठेचा आणि उडदाची आमटी म्हटलं की बाजरीची भाकरी खूप छान लागते याबरोबर. पण इथे आज मी ज्वारीची भाकरी बनवून घेणार आहे. पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आणि मस्त अशी पातळ आपल्याला भाकरी इथे थापून घ्यायची. ही भाकरी थापताना ना, हे पीठ मळताना ना पाणी जास्त लागतं आणि बाजरीच्या पिठाला ना पाणी एकदम कमी लागतं, कारण ज्वारीचं पीठ जे असतं ना ते खूप उग्र आणि कोरडं असतं, त्यामुळे मळायला खूप वेळ लागतो. जितकं चांगलं मळाल ना तितकी भाकरी छान अशी टम्म फुगली जाते. भाकरी थापून घेतलेली तव्यामध्ये घालून आपल्याला थोडीशी पाचली की पाणी लावून घ्यायचं आणि पाणी लावलं ना की भाकरी लगेच उलटायची घाई करायची नाही, नाहीतर भाकरी खालच्या साईडने अशी चिटकली जाते. थोडंसं पाणी चांगलं सुकून द्यायचं आणि मग भाकरी उलटी करून घ्यायची आणि मग पाणी लावलेला भागसुद्धा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आणि दोन्ही साईडने छान खरपूस अशी भाकरी आपण इथे भाजून घेतलेली आहे. आता चला पटकन दुपारच्या जेवणाची साधी सोपी आणि अगदी सगळ्यांना आवडेल, कमी कमी मसाल्यामध्ये, कमी तेलामध्ये आणि अगदी कमी वेळेमध्ये पण सगळं पोटभरीचं आणि सगळ्यांना अशी मराठमोळी थाळी ना सगळ्यांना आवडते. गोड नको असेल खायला, तिखट जास्त तिखट नको असेल, तेलकट नसं नको असेल आणि साधं असेल पण पोटभरीचं पाहिजे नसेल, जास्त लोकांसाठी जर बनवायचं असेल ना तर अतिउत्तम थाळी आहे ही. अगदी झटपट होते आणि सगळ्यांना आवडेल, पोट भरून खाईल इतकी छान चविष्ट आपल्याला आमटी ठेचा लागतो. तर तुम्हाला ही आजची थाळी कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक मात्र.